वाशिम जिल्ह्यात मोडशी ते डवा पालखी मार्गाचं काम चार वर्षांपासून रखडलं. खड्ड्यांमुळे वारकऱ्यांना पायी चालणं कठीण, भाविकांकडून संताप व्यक्त. सलग सातव्या दिवशी जेजुरीतील ग्रामस्थांचं आंदोलन. मुस्लिम बांधवही आंदोलनात सहभागी. भंडारा उधळत जागरण घालत विश्वस्त नेमणुकीचा केला निषेध. पुण्यातील नाट्यगृहांची दुरुस्तीची कामं पावसाळ्यापूर्वी पूर्ण करण्याच्या पालकमंत्री चंद्रकांत पाटलांच्या सूचना. कलाकारांची बैठक घेऊन दिलं आश्वासन. धुळे जिल्ह्यातील अक्कलपाडा प्रकल्पातून माजी पाणी सोडण्यासाठी माजी आमदार शरद पाटलांची मागणी. पांझरा नदीकाठच्या गावांमध्ये पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर. कुडाळ पोलिसांविरोधात सरंबळ आणि कुडाळमधल्या नागरिकांचं पोलीस ठाण्यासमोर आंदोलन. महिलेची विनयभंगाची तक्रार दाखल न केल्यानं नागरिक आक्रमक. शुक्रवारी होणाऱ्या आदिशक्ती मुक्ताईच्या पालखी प्रस्थान सोहळ्याची जय्यत तयारी. रथपालखी पथकासह मानाचा अश्व संस्थांमध्ये दाखल. तापी नदीवरील मध्यम बॅरेज प्रकल्पाला अनेक दिवसांपासून गळती, मात्र संबंधित विभाग दुर्लक्ष करत असल्यानं ग्रामस्थांमध्ये नाराजी. पावसाळा लांबल्यास पाणी टंचाईचं संकट. कोकणात मासेमारी हंगाम बंदी आदेश लागू. नौका किनाऱ्यावर आणण्यासाठी मच्छीमारांची लगबग. मराठवाडा विद्यापीठातील तीनशे त्र्याण्णव अभ्यासक्रमांचे प्रवेश रोखले तर पाचशे चौतीस कोर्सेसची प्रवेश क्षमतेत कपात. अकॅडमिक ऑडिटनंतर विद्यापीठाचा निर्णय.